नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. यावेळी पवित्र पोर्टल संदर्भात आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट बघत आहोत, शिक्षक भरती 2022. बघा, आता आज आचारसंहिता नियोजित आहे आणि आचारसंहितेचा शिक्षक भरतीवर काय परिणाम होणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याचा महत्त्वाचा मुद्दा, आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओ सर्वांना शेअरसुद्धा करा. आणि आपल्या अकॅडमीमध्ये सद्यस्थितीत बघा, शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 ही बॅच फक्त 999 रुपयामध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर CTETची बॅच 999 रुपयामध्ये अवेलेबल आहे आणि शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी tait 2024 थर्ड जी प्रस्तावित आहे तर त्याची आतापासून विद्यार्थ्यांनी तयारी करण्यासाठी फक्त 1199 रुपयामध्ये ही बॅच अवेलेबल आहे. बॅचसोबत तुम्हाला काय मिळणार आहे, सोबतच पोलीस भरतीची बॅच फक्त 999 रुपयाला ह्या ठिकाणी अवेलेबल आहे. बॅचसोबत तुम्हाला काय मिळणार आहे, संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स मिळणार आहे आणि सोबतच मोफत टेस्ट सिरीज, लक्षात घ्या, म्हणजे बॅचच्या फीजमध्ये ते इन्क्लूड आहे आणि मागील वर्षीचे झालेले सर्व सराव पेपर आजपर्यंत शेकडो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. चला, जो आपला महत्त्वाचा आणि प्रमुख मुद्दा आहे त्याच्याकडे आपण जाऊया, लक्ष द्या. तर आता बघा, ह्या ठिकाणी मी पहिल्यांदा जे आपण म्हणजे निवडणुकादरम्यान लक्षात घ्या काय होणार आहे, म्हणजे आचारसंहितेचा आपल्या शिक्षक भरतीवर काय परिणाम होणार आहे त्या संदर्भात आपण चर्चा करूया, डिस्कस करूया. कारण बऱ्याच जिल्ह्यांचं काय म्हणून सांगा शिक्षकांचं समुपदेशन झालेलं आहे, नियुक्त्या झालेल्या आहे, काही शिक्षक शाळेवरही पोहोचलेले आहे आणि बऱ्याच ठिकाणी काय म्हणून सांगा शाळेवर शिक्षक पोहोचलेले नाही आहे. ज्यांचं समुपदेशन व्हायचं आहे, ज्यांना शाळा मिळायची आहे, शाळेवर जायचे आहे, त्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे, ते फार टेन्शनमध्ये आलेले आहे. आणि ॲक्च्युअल आपण जर विचार करतो म्हटलं तर जे शाळेवर पोहोचले आहे तर आता समजा निवडणुका झाल्यानंतर जर नियुक्त्या होणार असतील तर मग त्यांचं आर्थिक नुकसानही होणार आहे आणि एक काय म्हणून सांगा इथे थोडं मानसिक टेन्शनसुद्धा येणार आहे. तर त्याच्यामुळे नेमकं काय होणार आहे आणि खूप सारे विद्यार्थी मला वारंवार प्रश्न करून विचारत आहे, सर निवडणुकीच्या आचारसंहितेवर काय परिणाम होईल, काय परिणाम होईल. तर त्याच्यामुळे म्हणजे माझ्यापर्यंत जेवढी माहिती आहे तेवढी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, हे लक्षात घ्या. चला, तर पहिल्यांदा आपण इथे काय सांगा, दोन गोष्टी आहे. तर दोन गोष्टी बघत असताना एक आहे तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र राज्याचं जे राजपत्र आहे आचारसंहितेचं निवडणूक आयोगाचं, लक्षात घ्या 2016चं, तर त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्याच्यानुसार आपण पहिल्यांदा बघूया. बघा, त्याच्यामध्ये जो पॉईंट आहे, आता राजपत्र खूप मोठं आहे पण जो महत्त्वाचा पॉईंट आहे तेवढा मी या ठिकाणी घेऊन त्याचा अर्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. बघा, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, लक्षात घ्या, जाहिरात देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याबाबत. बघा इथे काय म्हणते, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निमसरकारी संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने, बघा आपल्यासाठी महत्त्वाचे पॉईंट्स आहे, भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, मुलाखत घेणे हे करण्यात येऊ नये. म्हणजे आता काय म्हणून सांगा, आचारसंहितेच्या अंतर्गत काय म्हणून सांगा, जाहिरात येणार नाही, मुलाखत घेतल्या जाणार नाही आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच. पण महत्त्वाचा मुद्दा, आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच जर पत्र पाठविले असल्यास, म्हणजे तशा प्रकारची विशेष परवानगी घेतली असल्यास, पत्र पाठवले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. म्हणजे त्या दिवशी जर मतदान नसेल तर, पुन्हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की त्या दिवशी मतदान जर नसेल तर लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही, म्हणजे परीक्षा होईल, हे लक्षात घ्या. पण आता इथे काय म्हणते पुढे की त्या परीक्षेचा निकाल जाहीर करता येणार नाही, हा एक मुद्दा. म्हणजे परीक्षा होईल, निकाल निवडणुका नंतर लागेल. तसेच मुलाखती म्हणजे इंटरव्ह्यू आणि काय सांगा प्रत्यक्ष नेमणुका म्हणा, नियुक्त्या म्हणा, याबाबतची कार्यवाही आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही. लक्षात घ्या, याबाबतची कार्यवाही आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी जर संघ लोकसेवा आयोगाच्या UPSC धर्तीवर अगोदरच वेळापत्रक जाहीर केलेले असल्यास ही अट लागू असणार नाही. म्हणजे वेळापत्रक आधीच जर जाहीर केलेलं असेल आणि पूर्व परवानगी जर असेल तर काय म्हणून सांगा, तुम्ही परीक्षा घेऊ शकता, लक्षात घ्या. पण जर समजा ती आता नव्याने जाहिरात या ठिकाणी देता येणार नाही, हा इथे महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आता बघा इथे पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी बघूया आपण की इथे काय म्हणत आहे. जर समजा आपण संघ लोकसेवा आयोग म्हणजे इथे जर आपण बघतो म्हटलं तर हा म्हणजे 2019चा नियम राजपत्रामध्ये, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये आपण जर आपल्या महत्त्वाचा मुद्दा बघूया, संघ लोकसेवा आयोग UPSC, राज्य लोकसेवा आयोग, लक्षात घ्या, आयोगों या कर्मचारी चयन आयोग या किसी अन्य सांविधिक प्राधिकरण के माध्यम से नियमित भर्ती अथवा नियुक्ति या पदोन्नति जारी रह सकती है म्हणते, लक्षात घ्या. म्हणजे ऑलरेडी काय मी सांगा वेळापत्रकात नमूद जर असेल तर नियुक्ती पदोन्नति जारी रह सकती है गैर संवैधानिक निकायों के माध्यम से. मग आता इथे संवैधानिक या शब्दाचा काय अर्थ घेऊ आपण की ज्या म्हणजे काय सांगा जी पदे संविधानात नमूद आहे ती पदे बघा त्यांची काय म्हणून सांगा नियमित भरती, नियुक्ती, पदोन्नती हे काय सांगा कंटिन्यू राहू शकते. आणि गैर संवैधानिक निकायों के माध्यम से भर्ती के लिए निर्वाचन आयोग से पूर्व अनुमति होगी. म्हणजे हा मुद्दा पुन्हा इथे अधोरेखित करण्यासारखा की त्या ठिकाणी त्यांची काय म्हणून सांगा पूर्व परवानगी पाहिजे, विशेष परवानगी आपल्याला पाहिजे, हे लक्षात घ्या. आगामी साधारण निर्वाचनों के लिए इन दिशा निर्देशों को दोहराया जा रहा है और इन्हें आवश्यक अतिरिक्त प्रावधानों स्पष्टीकरणों के साथ जारी किया जा रहा है म्हणते. तर हे लक्षात घ्या. आता तुम्हाला कन्क्लुजन मी सांगेल.
पुन्हा एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे, आयोग की पूर्व मंजुरी के बिना, म्हणजे आयोगाच्या पूर्ण म्हणजे काय सांगा पूर्व परवानगीशिवाय, पूर्व मंजुरी के बिना इस अवधि के दौरान सरकारी सार्वजनिक उपक्रमों में कोई भी नियुक्ति, हे बघा, कोई भी नियुक्ती या पदोन्नती नहीं की जाएगी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मग आता तुम्हाला सांगतो, शिक्षक भरतीची जर आपण गोष्ट केली तर सरळ मार्गाने शिक्षक भरती होत होती, बऱ्याच जिल्ह्यांच्या काही सांगा झालेल्या आहे. जसं आपण जर समजा बघतो म्हटलं तर गोंदियाचे शिक्षक शाळेवर पोहोचलेले आहे, जळगावचे शिक्षक शाळेवर पोहोचलेले आहे. पण आता काय झालं, आपल्या शिक्षक भरतीमध्ये म्हणजे अडथळा म्हणा किंवा समस्या म्हणा आली कुठून, तर 21 जून 2023चा जो शासन निर्णय आहे, लक्षात घ्या. आता 21 जून काय म्हणून सांगा 2023चा जो शासन निर्णय आहे, ऐका काय म्हटलं, 21 जून 2024, तर हे लक्षात ठेवा. आता हा काय निर्णय आहे सर, बा 2023 म्हणजे 24 नाही, सॉरी हा, लक्षात घ्या, 21 जून 2023चा जो शासन निर्णय त्याच्या काय म्हणत आहे की आपण शिक्षकांना, नवीन शिक्षकांना समुपदेशन व नियुक्त्या देण्यापूर्वी जे जिल्हांतर्गत बदली आहे ते या नियमात सांगितलं, ती प्रक्रिया पूर्ण करा असं म्हटलेलं आहे. आणि बऱ्याच काय म्हणून सांगा जिल्हा परिषदांनी हे आधीच करून ठेवलेलं आहे, म्हणजे जिल्ह्यांतर्गत समायोजन आहे ते आधी केलेलं आहे. मग त्या ठिकाणी सरळ सरळ शिक्षकांना काय मिळालेले आहे तर त्या ठिकाणी काय म्हणून सांगा समुपदेशन झालेलं आहे, नियुक्त्या मिळालेल्या आहे. पण आता जे राहिलेले आहेत तर ह्या निर्णयामुळे आता तिथे ते कार्य सुरू आहे, लक्षात घ्या, ते कार्य सुरू आहे, ते काम सुरू आहे, हे लक्षात ठेवा. मग आता कसं होईल सर, आता काय अडचणी होईल, तर आता काय होईल सांगा, ज्या आता नियुक्त्या आहे लक्षात घ्या, तर इथे एक आता शिक्षक भरतीचा एक मुद्दा सांगतो, तो म्हणजे कसा की इथे काय म्हणत आहे की पूर्वनियोजित जर असेल, म्हणजे आधीच वेळापत्रक जर समजा तयार झालेलं असेल तर आपण काय म्हणून सांगा आयोगाच्या पूर्व परवानगीने ती प्रक्रिया प्रोसेस कंटिन्यू करू शकतो. म्हणजे काय म्हणून सांगा, जर समजा आपण पाठपुरावा केला आणि शैक्षणिक अधिकारी शिक्षण विभाग जर समजा पॉझिटिव्ह राहिला आणि जर शिक्षण विभागाने आपण काय म्हणून सांगा निवडणूक आयोगाकडे जर परवानगी घेतली आणि आपली जी शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे ती जर पूर्ण करण्याचा म्हणजे पूर्ण करण्याची एक दुर्दम्य इच्छा जर आपल्या शिक्षण विभागामध्ये असेल, आयुक्तालयामध्ये असेल आणि त्यांचा पाठपुरावा करण्याची दुर्दम्य इच्छा जर आपल्या विद्यार्थी वर्गामध्ये, अभियोग्यता धारक वर्गामध्ये जर असेल तर आपण नक्कीच हा पाठपुरावा केला आणि आपल्याला जर समजा आयोगाची पूर्व परवानगी मिळत असेल तर ही भरती आचारसंहितेदरम्यान सुद्धा कंटिन्यू राहील, हा महत्त्वाचा मुद्दा, हे लक्षात घ्या. आता त्याच्यामध्ये आपण जर बघतो म्हटलं तर एक काय म्हणून सांगा आयुक्त साहेबांसोबत एक स्क्रीनशॉट आलाय, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये बघा इथे काय म्हणत आहे, ह्या स्क्रीनशॉट इथे काय म्हणतो ते लक्षात घ्या. आचारसंहितेमध्ये उर्वरित भरती होईल का सर, आज तशी परवानगी मिळाली. बघा आता इथे काय म्हणते, आचारसंहितेमध्ये उर्वरित भरतीसाठी इकडे काय म्हणते प्रयत्न चालू आहे. आपल्यासाठी थोडासा महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रयत्न चालू आहे म्हणजे निवडणूक आयोगाच्या परवानगीने, लक्षात घ्या, हे प्रयत्न काय म्हणून सांगा चालू आहे. त्यासाठी जसं आता ह्या व्यक्तींनी काय म्हणून सांगा पाठपुरावा केला, त्यांच्याकडे विचारणा सुरू आहे, करा सर, तर हे काय म्हणून सांगा मेल वगैरे अदर काही गोष्टी आहेत, त्या सर्व गोष्टी या ठिकाणी आपण काय सांगा करू शकतो दादांनो. बघा तर इथे काय म्हणून सांगा आता तुम्हाला माहीत आहे आता कॅबिनेट मिटिंग सुरू आहे, कॅबिनेट मिटिंगमध्ये काय डिसिजन होईल, काय निर्णय होईल, तर ह्या गोष्टीवरून आपल्याला ठरेल. कन्क्लुजन असं आपण काढूया की ज्यांच्या नियुक्त्या व्हायच्या आहेत तर आता त्या नियुक्त्या काय होईल सांगा, म्हणजे आता पूर्व परवानगी घेऊन तरीही नियुक्त्या कधी आपण म्हणू आचारसंहिता संपल्याच्या नंतर, तोपर्यंत नियुक्त्यांची प्रोसेस, कामे, अर्ज मागविणे, कुणाला काय पाहिजे, म्हणजे छाननी करणे, ते ह्या सर्व गोष्टी म्हणजे प्रक्रिया करू शकतो. लक्षात घ्या, प्रक्रिया पूर्ण करू शकतो. आणि जशी आपली काही सांगा आचारसंहिता संपेल तर तशी तात्काळ सगळ्यांना काय म्हणून सांगा नियुक्त्या म्हणजे पहिल्यांदा काय म्हणून सांगा जिल्हा अंतर्गत बदल्या, त्याचं समायोजन करून आणि जे काही शिक्षक आहेत त्यांना तात्काळ काय म्हणून नियुक्त्या मिळणार आहे हे लक्षात घ्या. आणि राहिली गोष्ट शिक्षक भरतीची जी प्रोसेस आहे ती म्हणजे बंद राहील का, तर या आचारसंहितेदरम्यान बंद राहील का, तर ती आपल्या काय म्हणून सांगा आता इच्छाशक्तीवर आहे. जर समजा आपल्या शिक्षण विभागाने आयुक्तालयाने जर निवडणूक आयोगाकडे जर पाठपुरावा केला आणि निवडणूक आयोगाला जर समजा तिथून पूर्व आपण परवानगी जर मिळवली तर ही प्रक्रिया पुढचे राऊंड ह्या सुद्धा गोष्टी सुरू राहू शकतात. आणि तसं आयुक्तालयाकडून खरोखरच प्रयत्न चालू आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे पुढचे राऊंड जर समजा आपण सगळ्यांनी मिळून विद्यार्थ्यांनी एक सनदशीर मार्गाने जर सरकारकडे पाठपुरावा केला तर ही भरतीची प्रक्रिया ही चालू राहू शकते, राऊंड लागू शकतात. ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहे. त्याचं कारण काय, तर हे काही नवीन वेळापत्रक नाही आहे, परीक्षा होऊन गेलेली आहे, जाहिरात आधीच दिलेली आहे, जाहिरात झालेली आहे, परीक्षा झालेली आहे आणि भरतीची प्रोसेस चालू झालेली आहे आणि भरतीच्या प्रोसेसमधला काही घटक, काही भाग पूर्णही झालेला आहे आणि काही उर्वरित भाग प्रोसेसमध्ये आहे आणि पुढे जी भरती होत आहे ती चालू असलेल्या भरतीचाच भाग असल्या कारणाने, चालू असलेल्याच भरतीचा भाग असल्या कारणाने ही काही नवीन जाहिरात नाही आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे काही नव्याने काय म्हणून सांगा जाहिरात देऊन नव्याने परीक्षा घेणे हा प्रकार नसल्या कारणाने आपण जर योग्य पाठपुरावा केला आणि सर्वांनी आपल्या म्हणजे काय म्हणून सांगा प्रबळ इच्छाशक्तीने हे काम करायचंच ठरवलं, शिक्षण विभाग म्हणा, त्यानंतर काय म्हणून सांगा आता तुम्ही तर बघतच आहात की आपण बघतो की शिक्षकांनी कसे कपडे घालावे कसे घालू नये, एवढ्या बारीक बारीक गोष्टीमध्ये शिक्षण विभाग कार्य करत आहे. तर तेवढ्याच काय म्हणून सांगा धडाडीनं शिक्षण विभागानं हे काम करायला पाहिजे की हे पुढचे जे राऊंड आहे, जसं आपण म्हणूया की कन्वर्ट राऊंड म्हणा, लक्षात घ्या, त्याच्यानंतर आपण काय म्हणू तर तुमच्या विथ इंटरव्ह्यूच्या, विदाऊट इंटरव्ह्यूच्या, रिक्त, अपात्र, गैरहजर ह्या सगळ्या जागा काय म्हणून सांगा भरभर काढायला पाहिजे आणि सगळ्याच विद्यार्थ्यांना दिलासा द्यायला पाहिजे. ज्यांना नियुक्त्या मिळाल्या नाही त्यांनासुद्धा म्हणजे नियुक्त्या कधी मिळणार आहे, कशा मिळणार आहे, नियुक्त्यांचं स्वरूप काय असणार आहे याचं सुद्धा याचा म्हणजे काय म्हणून सांगा एकदम ऑथेंटिक आणि खडानखडा माहिती न्यूज बुलेटिनवर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून टाकायला पाहिजे, जेणेकरून आज जे हजारो शिक्षकांचा जीव टांगणीला लागलेला आहे त्यांचा जीव भांड्यात पडेल आणि नेमकी म्हणजे राऊंड लागेल नाही लागणार, आचारसंहितेच्या नियमाच्या अधीन राहून काय होणार आहे भरतीचं पुढे आणि काय होणार नाही याची माहिती आपल्या आयुक्तालयाने न्यूज बुलेटिनला टाकायला पाहिजे असं मला आणि बऱ्याच अभियोग्यताधारकांना वाटते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर नक्की करा. धन्यवाद.